नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे दोन जानेवारी दोन हजार पंचवीस. तर आपल्या daily current affairsच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच देशातील पहिल्या सागरी काचेच्या पुलाचे उद्घाटन कोठे करण्यात आले? तर याचे योग्य उत्तर आहे कन्याकुमारी, तमिळनाडू. म्हणजेच पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी तमिळनाडूतील कन्याकुमारी येथे मुख्यमंत्री एम के स्टॅलिन यांनी समुद्रावरील देशातील पहिल्या काचेच्या पुलाचे उद्घाटन केलेले आहे. तर बघा, भारतातील पहिला समुद्रावरील देशातील पहिला काचेचा पूल कोठे उभारण्यात आलेला आहे? तर तमिळनाडूतील कन्याकुमारी या ठिकाणी. हा काचेचा पूल सत्याहत्तर मीटर लांब आणि दहा मीटर रुंद आहे. पुलाच्या बांधकामामुळे पर्यटक कन्याकुमारीच्या काठावर असलेल्या विवेकानंद रॉक मेमोरियलमधून थेट एकशे तेहतीस फूट उंच तिरुवल्लुवर पुतळ्यापर्यंत पोहोचू शकतील. हा काचेचा पूल तमिळनाडू सरकारने सदोतीस कोटी रुपये खर्चून बांधलेला आहे. तर भारतातील पहिला समुद्रावरील पहिला काचेचा पूल कोठे उभारण्यात आलेला आहे? तर तमिळनाडूतील कन्याकुमारी या ठिकाणी. नेक्स्ट आहे, केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक कोण बनले आहेत? तर वितुल कुमार हे बनलेले आहेत, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर असणार आहे. I P S अधिकारी वितुल कुमार हे केंद्रीय राखीव पोलीस दलाचे महासंचालक बनले आहेत. त्यांनी अनिश दयाल सिंग यांची जागा घेतली. ते सी आर पी एफचे विशेष महासंचालक म्हणून कार्यरत होते. ते एकोणीसशे त्र्याण्णवच्या उत्तर प्रदेश केडर बॅचचे भारतीय पोलीस सेवा अधिकारी आहेत. सव्वीस जानेवारी दोन हजार सोळा रोजी त्यांना सिल्वरमध्ये डायरेक्टर जनरल्स कमेंडेशन डिस्कने सन्मानित करण्यात आले. कायमस्वरूपी बदली होईपर्यंत ते सी आर पी एफचे कार्यकारी संचालक म्हणून काम करतील. त्यांना राष्ट्रपती पोलीस पदक आणि पोलीस पदक यासह अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळालेले आहेत. तर I P S अधिकारी वितुल कुमार हे केंद्रीय राखीव पोलीस दलाचे नवीन महासंचालक बनलेले आहेत. नेक्स्ट क्वेश्चन आहे, ऑस्ट्रेलियामध्ये शतक करणारा तिसरा सर्वात तरुण भारतीय क्रिकेट खेळाडू कोण ठरला आहे? तर बघा, याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नितीश कुमार रेड्डी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये नितीश कुमार रेड्डीने आपल्या कसोटी कारकिर्दीतील पहिले शतक मेलबर्न कसोटीत झळकावले आहे. त्याने एकशे बहात्तर चेंडूत आपले शतक पूर्ण केले. नितीश रेड्डी ऑस्ट्रेलियात शतक ठोकणारा तिसरा सर्वात तरुण भारतीय क्रिकेटपटू ठरला आहे. त्याने वयाच्या एकवीस वर्षे आणि दोनशे सोळा दिवसात ही कामगिरी केली आहे. ऑस्ट्रेलियामध्ये नितीश रेड्डीपेक्षा कमी वयात शतक झळकावणारे भारतीय खेळाडू म्हणजे सचिन तेंडुलकर आणि ऋषभ पंत. तर सचिन तेंडुलकर यांनी एकोणीसशे ब्याण्णवमध्ये सिडनी या ठिकाणी शतक केलेले होते, तर ऋषभ पंत यांनी दोन हजार एकोणीसमध्ये सिडनी या ठिकाणी शतक केलेले होते.
नेक्स्ट आहे, जगातील सर्वात वेगवान ट्रेन कोणी सुरू केली आहे? तर चीन या देशाने सुरू केलेली आहे जगातील सर्वात वेगवान ट्रेन. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये चीनने जगातील सर्वात वेगवान ट्रेन सुरू केली आहे. चीनने आपल्या पुढच्या पिढीतील high speed train C R four hundred fifty प्रोटोटाईपचे अनावरण केलेले आहे. ही ट्रेन चारशे पन्नास किलोमीटर पर ताशी वेगाने पोहोचू शकते. सी आर चारशे पन्नास ही सी आर चारशेची जागा घेईल. यामध्ये वॉटर कूल्ड वायम कायम चुंबक ट्रॅक्शन आणि उच्च स्थिरता बोगी प्रणाली यासारख्या प्रगत प्रणाली वापरण्यात आलेल्या आहेत. तर बघा, दोन हजार चोवीसमध्ये चीनने जगातील सर्वात वेगवान ट्रेन सुरू केलेली आहे. नेक्स्ट आहे, स्टम्प्ड हे पुस्तक कोणत्या माजी भारतीय क्रिकेटपटूचे आत्मचरित्र आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सय्यद किरमानी. डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये सय्यद किरमानी यांनी त्यांचे स्टम्प्ड नावाचे आत्मचरित्र प्रकाशित केले आहे. सय्यद किरमानी हे एकोणीसशे त्र्याऐंशीमध्ये क्रिकेट विश्वचषक जिंकणाऱ्या टीम इंडियाचे सदस्य आहेत. या ऑटोबायोग्राफीमध्ये किरमानी यांनी त्यांच्या आयुष्याबद्दल आणि क्रिकेट कारकिर्दीबद्दल सांगितलेले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताचा राष्ट्रीय मोटरसायकल ड्रॅग रेसिंग चॅम्पियन कोण बनला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, हेमंत मुदप्पा. मंत्रा रेसिंगचा भारतीय रायडर हेमंत मुदप्पाने राष्ट्रीय मोटरसायकल ड्रॅग रेसिंग चॅम्पियनशिप दोन हजार चोवीस जिंकलेली आहे. हेमंतने तिसऱ्यांदा या रेसिंग चॅम्पियनशिपचे विजेतेपद पटकावले आहे. तर पंधरावे राष्ट्रीय विजेतेपद पटकावणारा तो एकमेव खेळाडू ठरलेला आहे. नेक्स्ट आहे, आगामी एरो इंडिया दोन हजार पंचवीस कोठे आयोजित केले जाईल? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, बेंगळुरू या ठिकाणी. एरो इंडिया दोन हजार पंचवीसची पंधरावी आवृत्ती दहा ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान air force station Yelahanka, Bengaluru, Karnataka येथे आयोजित केली जाईल. एरो इंडिया विमान उद्योगात माहिती, कल्पना आणि नवीन घडामोडींची देवाणघेवाण करण्याची अनोखी संधी उपलब्ध करून देईल. देशांतर्गत विमान वाहतूक उद्योगाला चालना देण्यासोबतच ते मेक इन इंडियालाही चालना देईल. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बोस्नियाचे कोणते पारंपरिक प्रेमगीत युनेस्कोच्या अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समाविष्ट करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सेवडालिंका. सत्तावीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी युनेस्कोद्वारे बाल्कन ब्लूज नावाचे बोस्नियाचे पारंपरिक प्रेमगीत सेवांडिल्का अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीत समाविष्ट केले गेले आहे. हे सोळाव्या शतकातील एक दुःखी शहरी प्रेमगीत आहे. युनेस्को अमूर्त सांस्कृतिक वारसा यादीमध्ये अशा गोष्टींचा समावेश होतो ज्यांना युनेस्को एखाद्या ठिकाणच्या सांस्कृतिक वारशाचा भाग मानते. बोस्निया आणि हर्झेगोविना हा देश युरोप खंडात आहे. सेवडालिंका सादरीकरणासाठी कॅपेला किंवा लूट यासारखी पारंपरिक वाद्ये वापरली जातात.
नेक्स्ट आहे, कोणत्या संस्थेने सलग दुसऱ्या वर्षी ग्रेट प्लेस टू वर्क प्रमाणपत्र प्राप्त केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, सेल या कंपनीने. सेलने सलग दुसऱ्या वर्षी ग्रेट प्लेस टू वर्क प्रमाणपत्र प्राप्त केले आहे. Steel authority of India limited, सेलचा long form काय होतो बघा, Steel Authority of India Limited. तर याला जानेवारी दोन हजार पंचवीस ते जानेवारी दोन हजार सव्वीस या कालावधीसाठी ग्रेट प्लेस टू वर्क प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले आहे. ग्रेट प्लेस टू वर्क इन्स्टिट्यूटने केलेल्या सर्वसमावेशक सर्वेक्षणानंतर सेलने हे प्रमाणपत्र प्राप्त केले आहे. सेलसाठी पहिला प्रमाणन कालावधी डिसेंबर दोन हजार तेवीस ते डिसेंबर दोन हजार चोवीस असा होता. Great place to work institute नावाची आंतरराष्ट्रीय संस्था अपवादात्मक कर्मचाऱ्यांना अनुभव देणाऱ्या कंपन्यांना मान्यता देते. नेक्स्ट क्वेश्चन आहे, अलीकडेच पुजारी ग्रंथी सन्मान योजना कोठे सुरू करण्यात आली आहे? तर दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेली आहे. म्हणून या प्रश्नाचे योग्य उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन. तर बघा, डिसेंबर दोन हजार चोवीसमध्ये दिल्लीमध्ये पुजारी ग्रंथी सन्मान योजना सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत केजरीवाल सरकारद्वारा हिंदू आणि शीख पुजाऱ्यांना दरमहा अठरा हजार रुपये मानधन दिले जाणार आहे. नेक्स्ट आहे, कोणत्या देशात अठराव्या हत्ती आणि पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले? तर नेपाळ या देशामध्ये करण्यात आलेले आहे. म्हणून पर्याय क्रमांक दोन बरोबर असणार आहे. नेपाळमधील चितवन येथे दोन हजार चोवीसमध्ये अठराव्या हत्ती आणि पर्यटन महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. हत्तींचे प्र-, प्रदर्शन हे या महोत्सवाचे प्रमुख आकर्षण आहे. चितवनच्या पर्यटनाला चालना देणे हा या महोत्सवाचा उद्देश आहे. चितवन हे नेपाळचे प्रमुख राष्ट्रीय उद्यान असून हे हत्तींसाठी एक आदर्श निवासस्थान आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, राजस्थान सरकारने किती नवीन जिल्हे आणि विभाग रद्द केले आहेत? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, नऊ जिल्हे आणि तीन प्रशासकीय विभाग. राजस्थानमधील भजनलाल शर्मा यांच्या सरकारने अशोक गेहलोत यांच्या पूर्वीच्या काँग्रेस सरकारने नऊ नवीन जिल्हे आणि तीन प्रशासकीय विभाग निर्माण करण्याचा निर्णय मागे घेतला आहे. अधिकृत अधिसूचना प्रसिद्ध झाल्यानंतर राज्यात एक्केचाळीस जिल्हे आणि सात विभाग शिल्लक राहतील. रद्द केलेले जिल्हे आहेत अनुपगड, जोधपूर ग्रामीण, जयपूर ग्रामीण, सांचोर, तुग, शहापुरा, केकरी, नीमका ठाणे आणि सांगापूर शहर. तर रद्द केलेले विभाग आहेत पाली, बांसवाडा आणि सीकर. ऑगस्ट दोन हजार तेवीसमध्ये काँग्रेसच्या तत्कालीन अशोक गेहलोत सरकारने सतरा नवीन जिल्हे आणि तीन विभाग निर्माण करण्याची घोषणा केलेली होती. तर यातील नऊ नवीन जिल्हे आणि तीन प्रशासकीय विभाग रद्द करण्याचा निर्णय घेतलेला आहे. नेक्स्ट आहे, दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारतात किती कोळशाचे उत्पादन झाले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, नऊशे सत्त्याण्णव पॉईंट सहाशे सव्वीस दशलक्ष टन. भारताने आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीसमध्ये नऊशे सत्त्याण्णव पॉईंट आठशे सव्वीस दशलक्ष टन हे आतापर्यंतचे सर्वोच्च कोळसा उत्पादन गाठलेले आहे. दोन हजार बावीस तेवीसमधील आठशे त्र्याण्णव पॉईंट एकशे एक्क्याण्णव एम टीच्या तुलनेत त्याचे उत्पादन अकरा पॉईंट एकाहत्तर टक्क्याने वाढले आहे. मंत्रालयाने पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसपर्यंत नऊशे त्रेसष्ट पॉईंट आठ अकरा मेट्रिक टन कोळशाचा पुरवठा केलेला आहे. दोन हजार तेवीस चोवीस या आर्थिक वर्षात एकूण देशांतर्गत कच्च्या कोकिंग कोळशाचे उत्पादन सहासष्ट पॉईंट आठशे एकवीस दशलक्ष टन आहे.
तर दोन हजार तेवीस चोवीसमध्ये भारताने सुमारे नऊशे चार पॉईंट एकसष्ट मेट्रिक टन कोळशाच्या तुलनेत सुमारे नऊशे त्रेसष्ट पॉईंट अकरा मेट्रिक टन कोळशाचा पुरवठा केलेला आहे. देशांतर्गत कोकिंग कोळसा उत्पादन वाढवण्यासाठी कोळसा मंत्रालयाने मिशन कोकिंग कोल सुरू केले आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारतातील स्टार्टअप इकोसिस्टमला चालना देण्यासाठी Department for Promotion of Industry and Internal ट्रेडने कोणासोबत भागीदारी केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे बोट या संस्थेसोबत. Department for Promotion of Industry and Internal ट्रेडने बोट या भारतीय ऑडिओ आणि वेअरेबल ब्रँडसोबत एक धोरणात्मक भागीदारी केली आहे. या सहकार्याचे उद्दिष्ट अत्यावश्यक मार्गदर्शन, संसाधने आणि मार्गदर्शन प्रदान करणे, स्टार्टअप्सना स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर मदत करणे हे आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, All India Council for Technical Education आणि कोणी संयुक्तपणे क्वांटम तंत्रज्ञानामध्ये भारतातील पहिला अंडर ग्रॅज्युएट मायनर कार्यक्रम सुरू केला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, National Quantum Mission. All India Council for Technical Education आणि नॅशनल क्वांटम मिशन यांनी संयुक्तपणे क्वांटम तंत्रज्ञानामध्ये भारतातील पहिला अंडर ग्रॅज्युएट मायनर कार्यक्रम सुरू केला आहे. क्वांटम कॉम्प्युटिंग आणि संबंधित तंत्रज्ञानाच्या झपाट्याने वाढणाऱ्या क्षेत्रासाठी कुशल कामगार तयार करणे हा या उपक्रमाचा मुख्य उद्देश आहे. हा कार्यक्रम quantum mechanics, quantum computing, quantum algorithm algorithm आणि क्वांटम क्रिप्टोग्राफी यासारख्या विषयांचा समावेश करेल. अभ्यासक्रमाची रचना आणि अंमलबजावणी करण्यासाठी ए I C टीने भारतीय तंत्रज्ञान संस्था, भारतीय माहिती तंत्रज्ञान संस्था आणि नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीसारख्या प्रमुख संस्थांसोबत भागीदारी केली आहे. या किरकोळ कार्यक्रमात सैद्धांतिक आणि व्यावहारिक दोन्ही घटक समाविष्ट केले आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.